राधानगरी तालुक्यातील कोदवडे ग्रामपंचायतीनं तालुक्यातील पहिलीच अतिक्रमण हटाव मोहीम यशस्वी केली. ग्रामपंचायतीच्या या धाडसी निर्णयामुळे गावातील रस्ते खुले होऊन मोकळा श्वास घेत आहेत. ग्रामपंचायतीनं राबवलेल्या या उपक्रमाचं नागरिकांकडून कौतुक होतंय.
राधानगरी तालुक्यातील कोदवडे हे 1,500 लोकसंख्येचं गाव आहे. 1995 साली या गावामध्ये ग्रामपंचायतीनं 44 प्लॉट तयार केले. त्यामध्ये 3 गल्ल्यांचा समावेश होता. त्यातील 42 प्लॉटचं गावातील नागरिकांना वाटप करण्यात आलं, तर 2 प्लॉट ग्रामपंचायतीसाठी राखीव ठेवण्यात आले. त्याची नोंद ग्रामपंचायतीमध्ये करण्यात आली होती. मात्र काही लोकांनी आपल्या सोयीनुसार घरं बांधून रस्ताच बंद केला होता, तर काही जणांनी रस्त्याच्या जागेवर अतिक्रमण करून जनावरांसाठी शेड किंवा संडास बाथरूम यांची बांधणी केली होती. ग्रामपंचायतीनं वारंवार सूचना देऊनही हे अतिक्रमण काढलं जात नव्हतं. अखेर ग्रामपंचायत प्रशासनानं राधानगरी तहसीलदारांकडे तक्रार दिली होती. त्यानुसार 1 महिन्यापूर्वी तहसीलदारांनी अतिक्रमण काढण्याचे लेखी आदेश दिले होते. त्यानुसार आज पोलीस बंदोबस्तामध्ये कोदवडे गावात अतिक्रमण निर्मूलन मोहीम राबवण्यात आली. जेसीबीद्वारे पत्र्याच्या शेड हटवण्यात आल्या, तर बेकायदेशीर बांधकामही जमीनदोस्त करण्यात आली. सरपंचांसह ग्रामपंचायतीनं धडक मोहीम राबवून कोदवडे गावातील अतिक्रमण काढल्यानं आजवर कागदावर असलेला रस्ता खुला झाला. राधानगरी तालुक्यातील अनेक गावांमध्ये अतिक्रमणाचा विळखा वाढलाय. ग्रामपंचायतीवर सत्ता असलेल्या मंडळींनी आपल्या सगळ्या सोयऱ्यांसाठी आणि सोयीचं राजकारण म्हणून अतिक्रमणांना अभय दिलंय. मात्र कोदवडे ग्रामपंचायतीनं धाडसी पवित्रा घेऊन गावातील अतिक्रमण हटवलंय. त्याचा आदर्श इतर ग्रामपंचायतींनी घेणं गरजेचं आहे.